देवेंद्र फडणवीस यांच्या या फोटोशूट मागची इनसाइड स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? नागपुरात जागोजागी का झळकले होते फोटो? अवघ्या राज्याचं लक्ष विदर्भातल्या मतदारसंघातील निकालांवर लागलं आहे. एकेकाळी काँग्रेसचा गड असलेल्या विदर्भाला भाजपनं सुरुंग लावत मोठा धक्का दिला होता. गेल्या काही वर्षात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं विदर्भात मोठं यश मिळवलं आहे. आता विधानसभा निवडणुकांचे कल समोर आलेले आहेत. राज्याचे लक्ष लागून असलेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात देवेंद्र फडणवीस आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही वर्षात देवेंद्र फडणवीस हे भाजपाचा चेहरा म्हणून समोर आले. तरुण मुख्यमंत्र्यांपैकी एक म्हणून त्यांची चर्चा झाली होती. ते सोशल मीडियावर देखील नेहमी ट्रेंड होत असतात. देवेंद्र यांच्याबद्दल खास गोष्ट म्हणजे त्यांनी राजकारणात येण्यापूर्वी मॉडेलिंग क्षेत्रातही नशीब आजमावलं होतं. त्यांच्या मॉडेलिंग काळातले फोटो पुन्हा सोशल मीडियावर शेअर होत असतात. खास फोटोशूट. सोशल मीडियावर देवेंद्र यांचे अनेक फोटो पाहायला मिळतात. यात ते एका कपड्याच्या कंपनीची जाहिरात करताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातल्या एका कपड्याच्या दुकानासाठी हे खास फोटोशूट केलं होतं. राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी मॉडेलिंग क्षेत्रात थोडंफार काम केल्याचं म्हटलेलं आहे. फोटोग्राफर विवेक रानडे यांनी हे फोटोशूट केलं होतं अशी माहिती आहे आणि हे होर्डिंग्ज नागपुरात जागोजागी झळकलेही होते. उपमुख्यमंत्री आता मुख्यमंत्री होणार का? मतमोजणीच्या पहिल्या फेऱ्यांमध्ये भाजपचं पारडं जड पाहायला झालेलं मिळतं आहे. तसेच एक्झिट पोलमध्ये सुद्धा महायुतीच्या बाजूनेच मतदान झाल्याचं दिसून येईल आणि त्यामुळे आता महायुतीची सत्ता आल्यास देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.